मी अरुण गाढे, मी माझे सहकारी. आमचा विषय असा होता, जालना महानगरपालिकेच्या हद्दीतील मालकीचे जकात नाकेचा विषय जो होता ते खूप दिवसापासून 3 ते 4 वर्षापासून रखडलेला होता. तिथे झालेलं अतिक्रमण आहे जे काढण्यात यावा, आम्ही असं वारंवार त्यांना पत्र दिले होते. तर आता उपायुक्त मॅडमच्या सहीनं त्यांना आम्हाला आदेश काढला की आम्ही 3 दिवसात त्यांच्यावर कारवाई करू. SIला पत्र दिले की तुम्हाला जे काही अहवाल सादर करू 3 दिवसाच्या आतमध्ये. तर आम्ही त्यांना तोंडी सांगितलं की बाबा तुम्ही जर 3 दिवसाच्या आत जर तिची कारवाई नाही झाली तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ.
किती दिवसापासून उपोषण सुरू आहे?
हे 5 तारखेला आज दुसरा दिवस आहे, 5 आणि 6.
बरं.
सर, उपोषण सोडवलं तुम्ही, काय मागणी होती उपोषण करत्याची, काय त्या संदर्भात?
आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अर्जदार यांनी जालना शहरातील जे जुने जकात नाके आहेत, नगरपालिका असताना जिथे जकात वसूल केले जायचे ते जकात नाके आता 20-25 वर्षापासून बंद आहे. परंतु काही ठिकाणी तेथील स्थानिकांनी म्हणा किंवा इतर लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलं. हे जकात नाके ते अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी अर्जदारांनी आपल्याकडे विनंती केली होती. त्या अनुषंगाने आपण सर्व शहराचे जे स्वच्छता निरीक्षक असतील त्यांना आपण लेखी आदेश दिलेले आहेत की ते जकात नाकेचे जे अतिक्रमण असेल ते तात्काळ काढून ते निष्कासित करण्यात यावं आणि योग्य गरज भासल्यास आम्ही त्या दृष्टिकोनाने पोलीस विभागाशी संपर्क करून आहोत. जर आवश्यकता भासली तर त्यांच्याकडनं आपण पोलीस बंदोबस्त घेऊन शहरातील सर्व जे अतिक्रमित जकात नाके आहेत ते आपण निष्कासित करू.
काय नाव सर आपलं?
राहुल देशमुख.
द्या जरा.
एक थोडा भरो, एक कप चाय दो.
काल 3 दिवसात सादर करण्यात यावा. कुठल्याही प्रकारचा विलंब दिरंगाई होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा आपणास परिणामास आपला जबाबदार झाल्याने पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
या.
हे त्यांना आहे SIला याचा संदर्भ त्याच्यात टाकलाय आपण
हा, हे येस आहे. हे संदर्भ इथंच घ्या.
आणि एक पत्र तुम्हाला दिलं.
तर ते तिचे तशी कॉपी आम्हाला नाही देणार ते.
देऊन टाकू ना, आम्हाला काय प्रॉब्लेम.
हे त्यांना काय मोठा विषय थोडी
ते या तुम्ही झेरॉक्स देऊन टाकू तुम्हाला आतमध्ये आले की. पण तू याचा आणि त्याचा काही संबंध नाहीये. त्यांना उपोषण सोडा म्हणून सहकार्य केलं. तुम्हालाही 3 दिवसातच दिलं ना, मी 3 दिवसात असायला पत्र दिलेलं आहे. हा, पण तुम्हाला 15 दिवस आम्ही तोंडी बोललो की बा 15 दिवसात करू म्हणून.
आणि संदर्भ पण लिहून दिला आपण, SIला जे पत्र दिलंय त्याचा संदर्भ टाकलेला आहे.
हॅलो हॅलो,
ते 3 दिवसात आपण पुश करायला जरा
बोलो. ते उपोषण सोड रे आप. हा गेट.
उपायुक्त मॅडमच्या सहीने घेतला आपण.
इथून जरा वरचं खालचं जर साईड
या मोकळ्या मैदानात. लो. या गवाळे साहेब.
हे भाऊ, तू येऊन जा आता.
या इकडून या, या इकडून या भाऊ. भाऊ, तुम्ही या. आओ.
भाऊ, फोटो घेऊन जा.
नहीं, बैठ जाना, सर नहीं दिख रहे ना. हाँ.
उनका हाथ फौलादी हाथ है.